नमस्कार, मनीषा सिक्रेट रेसिपी या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुख्या मेथीची भाजी बनवणार आहोत, अगदी साध्या पद्धतीने. इथे मी हिरवीगार लुसलुशीत फ्रेश मेथीची भाजी घेतलेली आहे. धुवून आणि मी चिरून घेतलेली आहे ती, आणि लसण घेतलेला आहे. लसण आपल्याला भरपूर घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता लसण मी खुडून घेतलेला आहे. अशा प्रकारे कोथिंबीर आणि सुख्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे मी खुडलेल्या, त्यासुद्धा खुडून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आपल्याला. तेल चांगले गरम झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. तुम्ही बघू शकता छान प्रकारे जिरे तळून झाले तळलेले आहेत. त्यानंतर खुडून घेतलेला लसण घालायचा आहे. लसण हा कमी गॅसवरच तळून घ्यायचा आहे. लालसर रंग होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि यामध्ये मी आता थोडासा कोथिंबीर घालणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कोथिंबीर घातला तर भाजीला एक वेगळीच चव येते. तुम्हीसुद्धा करून बघा, नक्की करून बघा. तुम्ही तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडासा कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायचा आहे. थोडासा फ्राय झालेला आहे. आता आपण खुडलेल्या लाल मिरच्या तळून घ्यायच्या आहे. सुख्या असल्यामुळे खुडलेल्या लाल मिरच्या ह्या लवकर तळल्या जातात, त्यामुळे गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरच मिरच्या तळून घ्यायच्या आपल्याला. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे हळद घालणार आहे. तुम्ही बघू शकता अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, जास्त हळद घालायची नाही आहे. हळद तळून झाल्याच्या नंतर आपण चिरून घेतलेली फ्रेश मेथीची भाजी घालायची आहे यामध्ये आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मेथीची भाजी कशी झाली आहे हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा अशी मेथीची भाजी. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, क्वांटिटीनुसार.
भाजी चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आपल्याला आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. आता या यावरती झाकण ठेवून आपण शिजवून घेणार. तुम्ही बघू शकता भाजी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. मेथीची भाजी खूप चवीला चवदार अशा प्रकारे ही भाजी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा. सिक्रेट टिप्स, जेव्हा सुकी भाजी बनवणार तेव्हा फ्रेश भाजीच वापरावी.